हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत नाश्त्यासाठी वाफेवरची मटकी. चला तर मग करूया सुरुवात. मी 2 कांदे घेतले आहे, 1 टोमॅटो घेतला, कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एक डिशवरून स्वच्छ धुतलेली मटकी देखील घेतली आहे. मटकी मी घरीच भिजवली आहे, छान मोड आले त्यामध्ये बघा. चला तर करूया सुरुवात. मी कांदा प्रथम बारीक कापून घेते. ही मटकी नाश्त्यासाठी खूप छान असते. नेहमी नेहमी पोहे उपमा खाण्यापेक्षा आपण कधीतरी वाफवलेली मटकी देखील खाल्ली पाहिजे. आता 2 चमचे तेल घेतलं आहे मी कढईमध्ये. हिरव्या मिरच्या देखील कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही चॉईसनुसार हिरवी मिरची टाका किंवा नका टाकू, त्या मला आवडतात म्हणून मी टाकणार आहे. आता कांदा तेलात छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्यामध्येच मिरची, कढीपत्ता देखील टाकून घ्यायचा आहे आपल्याला. छान गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतायचा आहे आपल्याला. कांदा परतत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपल्या मटकीच्या प्रमाणावर मीठ टाका तुम्ही. मीठ टाकल्याने कांदा लवकर लाल होतो, छान कुरकुरीत होतो. मीठ टाकल्यानंतर कढीपत्त्याची 10-12 पाने टाका. मटकी आणि कढीपत्ता यांचं कॉम्बिनेशन छान असतं, त्यामुळे कढीपत्त्याचे पाने जरूर वापरायचे आहेत आपल्याला. तेलात छान परतून घेऊ कढीपत्ता देखील. आता शेंगदाणे टाकून घ्या तुम्ही. शेंगदाणे भाजलेले नाहीत, कच्चे शेंगदाणे टाकणार आहे मी. ते तेलामध्ये छान भाजून घेणार आहे. खमंग परतून घ्यायचे आपल्याला तेलावरती. त्यामध्ये टोमॅटो टाका चिरलेला बारीक. अगदी 10 मिनिटात हा नाश्ता रेडी होतो. चवीला देखील अप्रतिम लागतो. तुम्ही या भाजी म्हणून पण खाऊ शकतात. 1 चमचा जिरे घ्या. याच्यावर तुम्ही पोळी देखील खाऊ शकतात, पण मी नुसती मटकी देणार आहे माझ्या मिस्टरांना नाश्त्यासाठी. हिंग, कोणत्याही उसळ किंवा डाळीचे पदार्थ करताना हिंग जरूर वापरायचा आहे आपल्याला. हिंगाने छान डायजेस्ट होतो. आता मी इथे 2 चमचे काळा मसाला वापरणार आहे, 1 चमचे लाल तिखट, 1 चमचे धना पावडर. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोरडे मसाले वापरायचे आहेत. अर्धा चमचा हळद. हे मसाले देखील आपण तेलात छान परतून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. Please subscribe my channel. आता मसाले परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये स्वच्छ धुतलेली मटकी टाकायची आहे. मटकी देखील छान मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे आपल्याला.
वाफेवरच्या मटकीची चवच वेगळी असते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मटकी परतल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवूया आणि झाकण्यावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. असे केल्याने मटकी खाली कढईला चिटकणार नाही. मी स्टीलची कढई वापरते, त्यामुळे चिटकण्याची शक्यता असते. शक्यतो स्टीलचेच भांडे वापरा तुम्ही, आरोग्यासाठी चांगली असतात. बघा, 5 मिनिटांनी पुन्हा झाकण काढून आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे मटकी. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला त्यामध्ये. पुन्हा मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवा. यावेळी झाकणावरचे पाणी काढून टाका. अगदी 5 ते 7 मिनिटात पुन्हा वाफ देऊन घ्यायची आहे आपल्याला मटकीला. यात मटकी छान शिजली जाते. बघा किती छान दिसते, डोळ्यालाच छान दिसते आहे ना. रेडी झाली आहे आपली वाफेवरची मटकी. चला तर सर्व करून घेऊया आपण. तुम्हाला माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास दिसल्यास मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आता त्या मटकीवर आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि लिंबू रस देखील टाकू शकतात किंवा लिंबाची फोड सर्व करताना द्या. चला मंडळी, आपण हेल्दी नाश्ता करून घेऊया. Thanks for watching.